नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे जो ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
मी देहू रोडला बापदेवनगरमध्ये राहते आणि प्रॉपर तर उस्मानाबादचीच आहे मी. माझं सासर उस्मानाबाद आहे आणि माहेर मुंबई आहे. वडील सोलापूरकडचे आहेत, पण पोलीस ऑफिसर होते. मी लहान असताना एकदा, म्हणजे माहेरी लहान असताना एकदा मी असंच एकटी होते घरामध्ये, माझ्यासोबत कोणी नव्हतं आणि पाच सहा वर्षाची होते तेव्हा मी. पाच सहा वर्षाची असताना मला एकटी असल्यामुळं मी आपली एकटी बसले आणि मला तेवढं काही म्हणजे ज्ञान नव्हतं तेव्हा, काही कळत नव्हतं. आणि अचानक एकदा दार उघडलं. माझे आई वडील कोणी नसताना मी अशी खाली जमिनीवर बसलेले होते एकटीच आणि दार उघडलं गेलं, कडी आपलं आपोआप उघडली गेली आणि तिथे दहा पंधरा माणसं आत घुसले. त्या माणसाचे चेहरे मला सांगता येत नाही, माणसं कोण काय होतं हे कोणा माणसाचं कळत नाही मला. आणि ते माणसं आतमध्ये आले, भराभरा आतमध्ये आले. काही माणसं माझ्या पाठीमागे उभारले आणि माझ्यासमोर एक भिंत होती, भिंत होती आणि त्या भिंतीच्या तिथे पाट उभा केलेला होता. तर बाकीचे लोक काय म्हणले की पाट टाका, पाट टाका. त्या महाराजांना घेऊन आले, उचलून घेऊन आले दोघ जण, दोघ जण उचलून घेऊन आले. आणि ते दुसरे लोक काय म्हणले, पाट टाका, पाट टाका. मग काय तिसऱ्या माणसाने काय केलं, तो पाट तिथे टाकला, माझ्यासमोर टाकला, माझ्यासमोर पाट टाकला. आणि तिथे गजानन हे धनकवडीचे महाराज, ते धनकडीच्या महाराजांना माझ्यासमोर एकदम, मी बसते ना तिथं माझ्या समोरच एकदम बसवलं, बसवलं पाट टाकून. आणि असे त्यांना पाय उभे करून बसायची सवय होती. पाय उभे म्हणजे पाय असे त्यांच्या खांद्याला लागायचे, खांद्याला पाय लागायचे, असं करूनच ते बसलेले होते. पाय असे पाटावर समोर ठेवलेले आणि परत असे बसलेले, हात असे हात पायावर ठेवून असे बसलेले. आणि त्यांचं वय साधारण किती वर्षाचं म्हणाल तर आजच्या ह्याच्याप्रमाणे वीस एकवीस वर्षाचं वय होतं त्या महाराजांचं, वीस एकवीस वर्षाचं वय होतं. आणि ते महाराजांना मी कधी बघितलं नव्हतं, पूर्वी कधी बघितलं नव्हतं आणि अजूनही बघितलेलं नव्हतं. तर ते महाराज काय केले, ते महाराजांना बसवलं आणि लोक म्हणले पाया पड, पाया पड म्हणायला लागले लोक बाकीचे, पाया पड, पाया पड म्हणाले. मला तेव्हा पाया पडायचं सुद्धा कळत नव्हतं. पाच सहा वर्षांच्या मुलीला कुठे पाया पडायला येते का, समजत नाही एवढं. आणि मी काय पाया पडेन, इथे पाठीमागे जे माझे दोन लोक होते ना, एक दोन लोक, त्यांनी माझी मुंडी धरली अशी, माझ्या मानेला धरलं आणि शंकर महाराजांच्या पायावर घातलं.
म्हणजे मला दर्शन दर्शन दिलं म्हणायला, अगर माझ्याकडून त्यांनी पाया पडून घेतले त्यावेळेस, ही माझं दैवयोग म्हणायचं काम आहे. आणि शंकर महाराज धनकवडीच्या महाराजांनी त्यांच्या डोक्यावर पाय ठेव डोकं ठेवलं मी, लोकांनी ठेवलं माझं डोकं त्यांच्या पायावर आणि त्यांचं दर्शन घेतलं मी. मग नंतर काय केले, महाराजांची नजर डोळ नजरा नजर झाली, म्हणजे मी त्यांच्याकडे पाहिलं डोळ्याकडे आणि त्यांनी माझ्या डोळ्याकडे पाहिलं, म्हणजे एकमेकाकडे आम्ही पाहिलं गेलं, आकर्षित झालो, पाहिलं गेलं. आणि नंतर माझं दर्शन झालं ना की लगेच ते लोक काय म्हणले दुसरे, चला आता चला चला आता म्हणले. आणि एक सेकंदामध्ये त्यांनी महाराजांना उचललं, घेऊन गेले, आपोआप दार लॉक, आपोआप दाराला कडी आले, लॉक झाले. पण मला माझ्या वडिलांना, आई वडिलांना मी सांगावं ते कोण आलं होतं, भेटले होते, काय सांगावं, हे मला बुद्धी सुचली नाही, बुद्धी सुचली नाही की म्हणजे हे महाराज आले होते आणि त्यांनी माझं दर्शन केलं, असं काही मला त्यावेळेला आठवत नव्हतं. मग नंतर कालांतराने परवा परवाचीच गोष्ट आहे, दोन तीन महिन्याखालची, मी टीव्हीवर बघत पाहिलं, टीव्हीवर ते शंकर महाराजांचे सिरियल लागतात, ते पाहिले मी सिरियल, आणि त्यांचं तरुणपण, बालपण, समाधी अवस्था हे सगळं मी टीव्हीवर बघितलं, दुसऱ्यांच्या टीव्हीवर बघितलं. नंतर मी माझ्या मुलीला काय म्हणलं, मला ना धनकवडीला जायचंय ग, आणि हे महाराज आहेत ना ते मला भेटलेले घरी येऊन, माझ्या आपल्या घरी येऊन मला भेटलेले आहेत, मी त्यांना दर्शन केलेले आहे, त्यांनी माझ्याकडे बघितलेलं आहे, दोघांची नजरा नजर झालेली आहे, आणि ते काय परत भेटलेले नाही म्हणलं. आणि कसंही करून मला ओला कर, सेपरेट गाडी कर आणि माझ्या बरोबर चल म्हणलं. हट्ट करून बसले माझ्या मुलीला, डॉक्टर मुलीला. आणि तिने काय म्हणली, आकुर्डीची मुलगी, चल आई मी तुला नेऊन आणते. मग तिने फोनवर बघितला, हे ह्यांचं महाराजांचा पत्ता वगैरे बघितला, मग ते धनकवडीला आहे म्हणून ते मोबाईलवरच आलं. मग मला तिने धनकवडीला घेऊन गेली मुलगी माझी, धनकवडीला नेलं, आम्ही स्पेशल गाडी करून धनकवडीला गेलो. आणि मला काय ती माझं वय बघून त्यांनी नको म्हणलं, इकडून रांगेतून जाऊ नका, मधून जावा, सोडतील म्हणे. मग माझी मुलगी आणि मी मधूनच दर्शन करून घेऊन आले. तेव्हा तिथं पण एक जण मला असं बोलता बोलता तिथं पण त्यांनी एकाने एका लेडीजने व्हिडिओ करून घेतला, कधी भेटले काय भेटले हे करून घेतले. म्हणजे महाराज नंतर मी काय म्हणले, नंतर दर्शन वगैरे करून आल्यानंतर माझं एकीने व्हिडिओ शूटिंग केलं, समोरासमोरच केलं तिने माझ्या मुलीचं माझं, तिने मला यू ह्याला पण पाठवलं होतं, व्हॉट्सअपला पाठवलं होतं. आणि नंतर मग परत थोड्या दिवस मग काय झालं, नंतर मी माझ्या हा नंतर मग असंच करत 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 मी म्हटलं चला आपण आता महाराजांचं दर्शन घेतलंय, सगळं झालंय केलंय, परत आले, दर्शन घेतलं, हट्ट केला मुलीला. आता मी म्हणलं माझ्या मुलीला, पहिल्या मुलीचा ह्या डॉक्टर मुलीचा त्या मुलाचा नंबर लागला मेडिकलला, एमबीबीएस ला लागला, वाराणसीला, वाराणसीला लागला. तो आता सध्या दुसऱ्या वर्षाला आहे, तिसऱ्या वर्षात जाईल दोन तीन महिन्यांनी. मग माझी आई, माझी मुलगी काय म्हणली, आई आता आपण ना धाकट्या मुलाचा पण अकरावीला आहे तो मुलगा, धाकट्या मुलाचाही नंबर लावूया आई आपण. तर मी म्हणलं ठीक आहे. मी म्हणलं महाराजांना आपण आता, मी माझी मुलगीच गेलो होतो, मी म्हणलं आता दुसऱ्या मुलाचा पण नंबर लागला ना मेडिकलला, मग आपण सगळेच कुटुंब तुझ्या म्हणजे जावाई सहित मुलीसहित मुलाचे सगळेजण आपण दर्शन करून घेऊया. मी आता ते त्या मुलीचा धाकट्या मुलाचा नंबर लागला ना की परत धनकवडीला जाऊन मुलीला हट्ट करून घेऊन जाणार, सगळ्यांना सगळ्यांना घेऊन जाणार असं ठरवलंय. आणि मी जाणार म्हणजे जाणार. आणि मला महाराजांवर इतकी श्रद्धा बसली की खरंच आपण किती दिवसांनी महाराजांना बघतो, किती दिवसांनी आपण महाराजांना भेटलोय म्हणले. आणि मग नंतर माझी काय इच्छा झाली, आमच्या माझ्या मुलीला म्हणले अगं आपण पुस्तक घेऊया महाराजांचं, महाराजांचं पुस्तक घेऊया आपण, त्या पुस्तकामध्ये काय लिहिलंय निदान त्यांचं चरित्र तरी आपल्याला थोडक्यात वाचता येईल, म्हणून मी छोटंसं एक पुस्तक घेतलं त्यांचं, मग शंकर महाराजांचं पुस्तक घेतलं. पुस्तक घेतल्यानंतर परत मी ते पुस्तक घरी येऊन वाचलं, इथं देहू गावामध्ये येऊन वाचलं. वाचल्यानंतर मग मी त्या पुस्तकामध्ये महाराज आहे ना माझ्या जन्माच्या अगोदरच गेलेले, ते समाधीस्थ झालेले, हे मला नंतर पुस्तक वाचल्यानंतर परवा कळलं. म्हणजे हे समाधीमध्ये असताना कोणाकोणाला दर्शन द्यायचे असं मी ऐकलं होतं, परंतु मला दर्शन झालं हे माझा नशिबाचा खेळ आहे. नशिबाने मुळे शंकर महाराजांनी येऊन मला जिवंतपणे जिवंतपणे दर्शन दिलेले आहे, जिवंतपणे दर्शन दिले, आणि ते पण पाच सहा वर्ष असताना. आणि तेव्हाची गोष्ट माझ्या ते शंकर महाराज, त्यांचे डोळे कसे, त्यांचं बसणं कसं, त्यांचा रंग कसा आणि त्यांच्या डोळ्याचा कलर कसला, हे सगळं मी अजूनही सांगू शकते की ते शंकर महाराज कसे होते, त्यांचं रूप कसं होतं, ते कसे बसत होते, काय एवढंच मला म्हणजे सांगता येते त्या महाराजांविषयी धनकवडीच्या. आणि नंतर ते महाराज समाधीमधून मला दर्शन दिलं तेव्हा मला कळलं की खरंच आपण पुण्यवान आहोत, काहीतरी आपलं पुण्य असेल म्हणून महाराजांनी स्वतः समाधीमधून दर्शन दिलं, ही खरं भाग्याची गोष्ट आहे. आणि मी माझ्या मुलीला म्हणलं आपण नक्की म्हणलं आता ह्या दुसऱ्या मुलाचा पण मेडिकलला नंबर लागला ना, मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन दर्शनाला जाणार आहे म्हणलं धनकवडीला. आणि जायचं म्हणजे जायचं, मी एकदा निश्चय केला ना बरोबर जाऊ शकते. आणि मग माझे जावाई पण येतील माझ्या बरोबर. आणि मी आता काय जे बोलते ना ते महाराज जावाईंना पण पटते. मी जे बोलते आधी नवीन नवीन पटत नव्हतं, त्यांना कळत नव्हतं, कारण माझ्या मुलीची सासू वेगळी होती स्वभावाने, त्यांना शिकवायची, आम माझ्या विरुद्ध माझ्या मुलीविरुद्ध सांगायची, शिकवायची. ती आमच्याशी म्हणजे नीट माझ्या मुलीशी पण आणि माझ्याशी पण नीट बोलत नव्हती, वागत नव्हती. मी गेलेलं सामान ठेवायचं लगे परत यायचं, मी राहिलेलं सुद्धा आवडत नव्हतं तिला, अशी स्वभावाची होती. तिचा स्वभाव वेगळा होता. मी म्हटलं जाऊ दे आता, असं जगामध्ये कसं सगळी माणसं आपल्याला चांगलेच भेटतील असं नाही. एका घरातले माणसं जरी असले ना, प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा असतो, त्याचे आचार विचार वेगळे असतात, स्वभाव वेगळा असतो. पण अशा माणसांना आपण समजून घ्यायचं की ती माणसं कशी आहेत, त्यांच्याशी कितपत आणि कसं बोलायचं हे आपल्यावर डिपेंड असते.
आपण ठरवायचं ते कोणाशी कितपत आणि कसं बोलायचं. पण आजकालच्या कलियुगात सज्जनाला त्रास आहे, दुर्जनाला कोणी त्रास देत नाही. भट्टीचे कपडे घालून गेले म्हणजे त्यांना डिमांड असते का? नाही. तुमचे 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 विचार जे आहे ना, तुमच्या बोलण्यावरनं, तुमच्या भाषेवरनं कळतात की तुम्ही कसे बोलता, कसे चालता, तुमचे आचार कसे आहेत, तुमचा विचार कसा आहे, हे तुमच्या शब्दाने बाहेर पडतं. तुमची जी तोंडातली जे अमृत बाहेर पडतं ना, ते तोंडामुळे पडतं. आणि भट्टीची साडी नेसली, शालू पैठणी नेसून तुम्ही बाहेर गेला तर तुम्हाला किंमत मिळते का? तुम्ही सुंदर पोशाख घातला म्हणून तुम्हाला किंमत मिळते का? माझ्या मते नाही. त्यांचे विचार आचार जेव्हा आपण त्यांच्याशी संपर्क साधतो, जेव्हा आपण त्यांच्याशी बोलतो ना, तेव्हा त्यांच्या भाषेचं ज्ञान कळतं, ते कसे आहेत बोलतं, त्यांच्या शिक्षणाची परीक्षा होते, ते अंदाजाने किती शिकले असेल हे आपण सांगू शकतो. ते त्यांच्या स्वभावामुळे सांगू. मला जे अनुभव आहेत, माझं वय आहे चौऱ्याहत्तर वर्षाचं वय आहे आणि मला बरेच असे अनुभव आहेत की गरीबाचा श्रीमंत होऊ शकतो आणि श्रीमंताचा गरीब होऊ शकतो, हे अनुभव आहे. आणि कसं असते, आपले विचार आचार नेहमी चांगले ठेवायचे, चांगलं वागणं, चांगलं करणं हे आपल्या बरोबर मरताना येतं. पारधी राजा कसा झाला हे थोडक्यात मी सांगते तुम्हाला. पारधी एक पारधी असा रस्त्याने जात होता, म्हणजे पारधी आता झाडावर बसला होता. पारधी लोक कसं जाणाऱ्या येणाऱ्या लोकांकडून चोऱ्या, पहिलं असं होतं की जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना कडून चोरी लबाडी चोरी करून घ्यायचं, सामान लुटून घ्यायचं, असे पारधी लोक करायचे, पारधी लोक करायचे. आणि पारधी एक पारधी आहे ना, पूर्वीच्या काळी एक पारधी झाडावर बसलेला होता आणि तो असा तिथंच झाडावर बसला तर खाली उतरला, ह्या माणसाला बघून आला, खाली आला, खाली आला. हे दोन लोक पुरुष संन्यासी दोन आहे, संन्यासी लोक दोघं संन्यासी लोक आहेत, ते रस्त्याने जात असताना तो पारधी खाली उतरून आला आणि ह्या दोघांना काही केलं नाही, त्या सत संत महात्म्याला, त्या सत्पुरुषाला, त्या संन्याशाला त्या पारध्याने काही केलं नाही आणि काही केलं नाही. आणि त्यांना विचारलं त्या संन्यासी लोकांनी, इथं हा रस्ता इथं आहे का, इथं मठ वगैरे आहे का, इथं नदी वगैरे आहे का, आम्हाला स्नान करायला जायचंय आहे का म्हणून विचारलं. विचारलं तर स्नान करायला जायचं म्हणून सांगितलं, नदी वगैरे आहे का म्हणून विचारल्यावर त्या पारध्याने काय सांगितलं, हो तिकडे जरा पुढे जा, थोड्या अंतरावर नदी आहे तिकडे, तुम्ही स्नान वगैरे करून येऊ शकतात असं म्हटलं. त्या पारध्याने त्यांना काही त्रास दिला नाही, काही नाही. त्या संन्यासाला, ते संन्यासी गेले तिथं नदीवर स्नान केलं, स्नान करून ते परत आले, परत आले परत येताना तो पारधी तिथं भेटला. परत आल्यावर पारधी टिटली. त्या संन्यासाला समजलं की हा दरोडेखोर असतात, पारधी लोक दरोडेखोर असतात, दरोडे घालतात, चोऱ्यामाऱ्या करतात, चोऱ्यामाऱ्या करतात. तर हा आपल्याला सज्जन माणूस आपला पारधी, पारधी जरी असला तर तो स्वभावाने सज्जन आहे. म्हणून तुम्हाला म्हणते की कपड्यावरून त्यांची भूषण हे सगळं ठरवत नाही, त्यांच्या आचारा विचारावरून, त्यांच्या बोलण्यावरून, त्यांच्या भाषेवरून त्यांची कीर्ती अजरामर होत असते. तर ते पारधी जे होते ना, ते पारधी होते तर ते ते पारधी आहे ना खाली उतरून आला, त्यांना भेटला आणि ते स्वतः ते संन्याशी म्हणले, अरे तू आम्हाला पारधी असून सुद्धा आम्हाला काही त्रास दिला नाही, आमचं काय लुबाडणार, आमच्या आमच्याकडे तर काही नसते संन्यासाकडे लुबाडायला तुला, आणि तू चांगला मार्ग दाखवलास तर तुझं कल्याण होईल म्हणले. ते संन्यास संन्याशी दोघं संन्याशी ह्या पारध्याला म्हणले तुझं कल्याण होईल म्हणले आणि एक दिवस तू राजा होशील म्हणले. तू राजा होशील म्हणून हा आशीर्वाद कोणी दिला तर त्या संन्याशांनी, दोन्ही संन्याशांनी ह्या पारध्याला दिला, पारध्याला दिला. कालांतराने योग संपत आला, हा पारधी मेला. पारधी मेला, मेल्यानंतर काय झालं पुढे, चित्रगुप्तची फाईल काढली. पारधी मेल्यानंतर चित्रगुप्तांनी फाईल काढली. त्यानं पाप किती केलंय, पुण्य किती केलंय, चांगलं कार्य कोणतं केलंय, वाईट कर्म कोणतं केलंय, असं हे करत असताना ते पारधी पारध्या मेल्यानंतर त्यांनी सगळ्या चित्रगुप्ताने फाईल काढली, त्याचे पाप पुण्याचे हिशोब बघितले, सगळे गेले. तर त्यांनी एका काळी चांगलं कर्म केलेलं त्या चित्रगुप्ताच्या लक्षात आलं, चांगलं कर्म केले. मग ते म्हणले हे ह्यांनी चांगलं कर्म केले, संन्याशांना त्यांनी चांगला रस्ता दाखवलाय संत लोकांना, आणि त्यामुळे त्या संन्यासांनी आशीर्वाद दिला ह्याला की एक दिवस तू राजा होशील, राजा होशील म्हणून आशीर्वाद दिलेला आहे. त्या पुण्याईनं पारधी दहा वर्षाचा हिशोब काढलेला होता चित्रगुप्ताने. आपण मेल्यानंतर एका जन्मातलं नाही, गेल्या जन्माचं नाही, तर मागच्या दहा जन्माचा हिशोब इतिहास आपला निघत असतो. परंतु ते काही लोकांना कळत नाही. बघता येईल मेल्यानंतर पुढे काय होतं कोण सांगितलंय, अशी लोकांची भावना असती. परंतु परमेश्वर कसा असतो, आपण कुठल्या जन्मात किती पुण्य केलं, काय पाप केलं, हा सगळा हिशोब चित्रगुप्ताकडे असतो. चित्रगुप्त समोरच असतो परमेश्वरासमोर, आणि तो दहा दहा जन्मामध्ये ह्यांनी चांगलं पुण्य केलेलं असते पारध्याने, त्याच्यामुळं तो दुसऱ्या वर्षी जन्माला येतो ना तेव्हा तो राजा होतो. पारधी राजा कसा झाला तर असा झाला. थोडक्यात सांगायचं म्हणजे म्हणजे आपल्या हातून मला तर वाटतंय चांगलं पुण्य करा तुम्ही, की पुढचा जन्म, ह्या जन्मात त्रास झाला, ह्या जन्मात आपण दुःख भोगलं, पुढचा जन्म तरी चांगला यावा म्हणून तुम्ही चांगली संगत करा, चांगल्या माणसात मिळा मिळा चांगल्या माणसात मिसळा आणि चांगले कर्म करण्याच्या मागे लागा मला तर एवढं. आणि तुम्ही चांगलं स्वीकारा, वाईट स्वीकारू नका. पण त्यांना काही थोडे दिवस काढावे काढावे लागतात, सगळे दिवस सारखे नसतात. कोणी चांगला भेटतो, कोणी वाईट भेटतो, पण अनुभव आल्यानंतर त्या माणसाची परिचिती येते की तो कसा आहे, काय आहे, त्याला वर्ष दोन वर्षानंतर ते कळतं आपोआप. आणि मी एकदा असं पाहिलंय की माझ्या मी कळंबला जिथे असताना एका सोनाराकडे माझ्या कानातलं तुटलं, पाठीमागची दांडी तुटली, म्हणून मी दशरथ म्हणून सोनार आहे, त्या सोनाराकडे मी ती वस्तू दिली. दोन्ही कानातले काढले आणि त्याला दिले. साडेतीन ग्रामचे होते ते कानातले, दोन्ही कानातले दिले त्यांना आणि म्हणलं ह्याला दांडा बसवून द्या म्हणलं, असं दिलं त्याला. ते म्हणले देतो देतो. नंतर काय केलं मी म्हणलं अंगठी पण माझी करा.
अंगठी करा म्हणलं. तो म्हणला हो अंगठी करतो. खड्याचे पैसे पण दिले त्याला दीडशे रुपये, सोनं पण दिलं. मग त्याची बायको काय म्हणली मला, वर्ष झाले, दोन वर्ष झाले, दहा वर्ष झाले. मी कळंबला पंचवीस वर्ष होते, कळंबला पंचवीस वर्ष नोकरी केलेली आहे. तर मी दहा वर्ष होत आले. मी म्हणलं पैसे आता कधी देतात, काय देतात. मी त्यांच्या मुलाकडे गेले. मुलाला म्हणलं तुम त्यांचा मुलगा डॉक्टर, डॉक्टर मुलगा त्यांचा. मी म्हणलं अहो तुमच्या वडिलांकडे माझे पैसे आहेत. तर ते मी ज्यांच्याकडे दिले ना, मुलगा काय म्हणला मला, ज्यांच्याकडे दिले ना त्यांच्याकडूनच घ्या. म्हणजे मुलगा सुद्धा आपला मुलगा आपल्याला मदत करत नाही, हे थोडक्यात सांगायचं म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे मुलगा सुद्धा आपल्याला मदत करत नाही गृहीत धरायचं. मुलगा तसं म्हणल्यावर मी गप्प आले बाहेर. घरी आल्यानंतर त्याच्या बापाचे पैसे परत फेडण्याची इच्छा नव्हती. इच्छा नव्हती म्हणजे गरज, परिस्थिती डाऊन झाली, धंदा चालेल ना, दुकान बंद पडले, सोनाराचं दुकान बंद पडलं. बंद पडल्यानंतर अशा परिस्थितीमध्ये मी त्याच्या बायकोला घरी फोन करायचे, घरचा फोन नंबर दिला होता. त्यांची बायको काय म्हणावे मला, मॅडम सारखं सारखं फोन करू नका हो, आणि ते असल्यावर काय ठेवणार आहेत का, असल्यावर दिलंच असते ना तुमचे पैसे. हे बायकोचं उत्तर. म्हणजे बायकोला वाटायचं तुम्ही सारखं फोन करू नका आणि ते काय असल्यावर ठेवणार नाही, देणार नाही. मी कळंबला पंचवीस वर्ष राहिले. पंचवीस वर्षातून मी परत त्यांची तशी परिस्थिती, तसं त्यांचा विचार म्हणून मी पैसे परत मागितले नाही, सोडून दिले ते पैसे. साडेतीन ग्रामचे सोन्याचे पैसे, अंगठीचे पैसे सगळे सोडून दिले, सोडून दिले. आणि तो माणूस एकदा गाठ पडला मला, तर मी माझ्या मुलाला सांगतो, मी मेलो ना तरी माझ्या मुलाला सांगतो तुमचे पैसे देऊन टाका. मी म्हणलं जाऊ दे, आपण मुलाला पण त्यांच्या भेटलेलो आहे आणि आपण आता परत विचारायला नको. मी सोडून दिले ते पैसे. माझ्या ठिकाणी दुसरी असती ना, पोलीस स्टेशनला जा, कंप्लेंट कर, हे कर, ते कर केली असती, पण मीच पोलीस ऑफिसरची मुलगी आहे, त्याच्यामुळे माझे विचार तसे नाहीयेत. आणि मी म्हटलं जाऊ दे, गेले तर गेले. मग आमचे एक पाहुणे आहेत वेद पाठक म्हणून, तिथे वेद पाठक म्हणून आहेत, ते वेद पाठकांचे म्हणले मला की तो माणूस आधी खूप श्रीमंत होता, पूर्ण गावामध्ये श्रीमंत होता तो माणूस, दशरथ, यशवंत दशरथ, पूर्ण गावामध्ये दश श्रीमंत होता. तर तो माणूस जो आहे ना, नंतर त्याची इतकी गरीब परिस्थिती झाली की अन्नान्न दशा झाली त्याची, त्या सोनाराची अन्नान्न दशा झाली. आणि अशा परिस्थितीत आपण काय पैसे मागणार आहे त्यांना? मी ते पैसे अगदी मेल्यानंतर आपल्याला पैसे बरोबर येतात का? नाही. सोडून दिले, त्या पैशाचा विचारच केला नाही परत. आणि त्या माणसाला परत पैसे माझे दे म्हणून त्याच्या दाराला परत गेले नाही. तर आपल्या नशिबात असलं ना तर मिळत असते, नसलं तर मिळत नाही. आणि मला माझ्या तर मते कोणाचाही चमचा माझ्याकडे आलेला आवडत नाही, माझा स्वभावात बसत नाही. जे देणं आहे ना ते दिलंच पाहिजे त्यांना, आणि दिलेलं मला एक समाधान आहे. पण म्हणून मी काय म्हणते, ते गावामध्ये सगळ्यात श्रीमंत असताना असणारा माणूस, गावामध्ये सगळ्यात पूर्ण श्रीमंत असणारा माणूस, त्याची आज दरिद्री अवस्था जी मी पाहिली, तेच तुम्हाला उदाहरण आहे की गरिबीचा श्रीमंत होऊ शकतो, श्रीमंतीचा गरीब होऊ शकतो. आणि तरुणपणी त्रास झालेला वेगळा, पण म्हातारपण सुखाचं जावं ही अपेक्षा करून परमेश्वराकडे वळावं सगळ्यांनी, एवढं सांगते.
तर पाहिला हा ताईंचा अनुभव, अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.